सकाळच्या घाईगडबडीत नाश्ता काय करायचा हा प्रत्येक स्त्रियांना पडलेला प्रश्न. मग अगदी पंधरा मिनिटात बनणारा हलका आणि पौष्टिक टोमॅटो चुरमुरा उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी चुरमुरे घेतलेले आहेत. कोणी चुरमुरे बोलतं, कोणी लाई बोलतं, कोणी कुरमुरे बोलतं. हे दोन वाटी कुरमुरे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे मी. हे पाणी टाकून चांगलं असं जरा पाण्यामध्ये त्यांना असे बुडवून ठेवायचे, कारण लाई हलकी असते त्याच्यामुळे ती अशी पाण्यावर तरंगते. पण थोड्या वेळ असं पाण्यात त्यांना असं बुडवून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जो काय कचरा असेल तो संपूर्ण निघून जातो. एक पाच मिनटं झालेली आहेत. आता हे मी चुरमुरे आहेत ना ते हातावर असे पिळून पिळून घेते. हे चुरमुरे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून टाकलेला आहे आणि हा बारीक रवा. आता चुरमुरे दोन वाटी आहे, तर एक वाटी आपला बारीक रवा घेतलेला आहे आणि हे एक चमचा दही टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जर आपल्याला लागलं तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं. त्याच्यामध्ये एक मिरची टाकलेली आहे मी हिरवी. आता तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची टाकली तरी चालेल. हे एकदम अशी पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार आणि ही कोथिंबीर कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आणि मग टाकायची. आणि थोडीशी मी चिली फ्लेक्स टाकून घेते. हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि हे पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. तर पाच मिनटं झालेली आहेत. एका बाजूला मी तवाही गरम करत ठेवलेला आहे आपला. आणि हे आता मी ह्याचे उत्तप्पा करून घेते. तुम्ही याचा डोसा केला तरी चालेल, पण मी याचा उत्तप्पा करून घेणार आहे. तर आपण तव्याला थोडंसं असं ब्रशने तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा उत्तप्पा टाकून घ्यायचा. थोडासा जाडसरच टाकायचा. त्याच्यावरती थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि असं झाकून ठेवायचं. हे असं वरचा भाग सुकला की मग त्याला असं पलटी करून घ्यायचा. परत त्याच्यावर झाकण ठेवते एक पाच मिनिटासाठी. गॅस मंदच ठेवायचा, नाहीतर करपण्याची शक्यता असते. परत त्याला उलटा करून घेते. असा उलटा पलटा करून चांगला असा दाबून घ्यायचा, म्हणजे चांगला असा तो शेकून निघतो. आणि त्याच्यावरती हा मी पेरी पेरी मसाला थोडासा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडा चाट मसाला टाकला तरी चालेल, पण हा पेरी पेरी मसाला टाकला की त्याला एक चव चांगली लागते. हा आपला आता उत्तप्पा तयार झालेला आहे. हा मी काढून घेते. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कांदा आवडत असेल कांदा टाकला तरी चालेल, काही भाज्या टाकल्या तरी चालतील, पण हा नुसता मी असा प्लेन बनवून घेतलेला आहे.
हे सर्व उत्तप्पे आता अशा प्रकारचे मी बनवून घेते. आता आपले उत्तप्पे तयार झालेले आहेत. साहित्यात आपले सहा उत्तप्पे तयार झालेले आहेत. तर अगदी सकाळी घाई गडबडीच्या वेळेला अगदी कमी साहित्यामध्ये हा पटापट होणारा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याला बघा, त्या उत्तप्प्याला जाळी चांगली पडलेली आहे, असं एकदम मऊसूद झालेलं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा उत्तप्पा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही चुरमुरा टॅमॅटो उत्तप्पाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.